28 व 36चे सर्व विभाजक लिहा व मसावी काढा. मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. आता 28चे सर्व विभाजक आपण लिहूया. विभाजक म्हणजे काय, की अशा संख्या ज्याने 28ला पूर्ण भाग जातो. मग 1, 2, 4, 7 आणि 28 या संख्या अशा संख्या आहेत की या संख्यांनी 28ला भागल्यावर बाकी 0 उरते, म्हणून या संख्या 28च्या विभाजक आहेत. त्याच पद्धतीने 36चे सर्व विभाजक आपण लिहिलेले आहेत. यामध्ये 1, 2, 3, 4, 6, 9, 12, 18 आणि 36 या सर्व संख्यांनी 36ला भाग दिल्यावर बाकी 0 उरते, म्हणून या सर्व संख्याही 36च्या विभाजक आहेत. यानंतर आपण 28 आणि 36चे सामायिक विभाजक लिहिले. सामायिक विभाजक म्हणजे अशा संख्या की ज्या संख्यांनी 28 आणि 36 या दोनही संख्यांना भाग जातो, पूर्ण भाग जातो. त्यामध्ये या दोघा थोडं बंद कर. त्यामध्ये मग आपण सामायिक विभाजक कोणते आहेत ते बघूया. तर 1 हा दोघांमध्येही सामायिक आहे, तो आपण लिहून घेतलाय. त्यानंतर 2 या संख्येने 28 आणि 36 दोघांनाही भाग जातो, म्हणून तो पण सामायिक विभाजक आहे. आणि त्यानंतर आहे 4, 28 आणि 36 या दोन्ही संख्यांचा 4 हा विभाजक आहे. आता सामायिक विभाजकांची यादी केल्यानंतर ह्यामध्ये मोठ्यात मोठा सामायिक विभाजक आहे 4, म्हणून 4ला म्हणायचं 28 आणि 27चा मसावी. मसावी म्हणजे 28 आणि 36चा मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. अशा पद्धतीने दिलेल्या संख्यांच्या विभाजकांची यादी करून त्यानंतर त्यामध्ये असणारे सामायिक विभाजक यांची यादी वेगळी करायची आणि त्या सामायिक विभाजकांच्या यादीमध्ये जो सर्वात सर्वात मोठा विभाजक असतो तो असतो दिलेल्या संख्यांचा मसावी, महत्तम सामायिक विभाजक.